नमस्कार. आज आपण भारतीय महाकाव्यांच्या विशेषतः महाभारतातल्या एका जरा वेगळ्या, कदाचित कमी ऐकलेल्या कथेवर बोलणार आहोत.
हो, आपल्याकडे एका पुस्तकातले काही संदर्भ आहेत. म्हणजे लेखिकेने पुराणकथा आणि इतिहास ह्यातला फरक किंवा मग प्रतीकं.
हो, जसं रावणाची 10 डोकी किंवा देवांचे अनेक हात.
अगदी. आणि शाप वरदान यावरही तिने काही विचार मांडले आहेत.
तर आज आपलं लक्ष आहे की महाभारताच्या मुख्य कथेच्या बाजूला असलेल्या पण तरीही खूप रंजक अशा एका कथेचा आणि तिच्यातून येणाऱ्या वंशावळीचा माग काढणं.
बरोबर. आणि लेखिकेचा एक महत्वाचा मुद्दा काय आहे की या कथा म्हणजे निव्वळ कल्पना नाहीत, त्या मानवी भावना आणि काय म्हणतात त्याला, नीतिमत्तेची गुंतागुंत दाखवतात.
श्रीकृष्णाची नीतिकुशलता तर आहेच, पण सामान्य माणसांच्या भावनांमुळे महाभारत कसं जास्त खरं वाटतं हे तिला सांगायचंय.
अगदी. चला तर मग आज अशाच एका कथेत डोकावूया.
वेदव्यास, ज्यांनी वेदांचं विभाजन केलं असं म्हणतात, महाभारत रचलं, तर आपल्याकडे जे स्रोत आहेत त्यातून त्यांच्या या अफाट कार्याची आणि जीवनाची काही पानं उलगडून बघूया.
अगदी.
सुरुवात त्यांच्या जन्माच्या विलक्षण कथेपासून करूया.
हो, नक्कीच. कारण त्यांची जन्मकथाच म्हणजे खूप वेगळी आहे. सत्यवती नावाची एक कोळी राजाची कन्या होती.
जिला मत्स्यगंधा म्हणायचं, बरोबर?
बरोबर. माशांचा वास यायचा तिच्या शरीराला. तिची आणि पराशर ऋषींची भेट झाली एका बेटावर.
बेटावर.
हो, एका नदीच्या बेटावर. आणि तिथेच त्यांच्या पुत्राचा जन्म झाला. वर्ण सावळा म्हणजे कृष्ण आणि जन्म द्वीपावर म्हणजे बेटावर, म्हणून नाव ठेवलं गेलं कृष्ण द्वैपायन.
वाह, म्हणजे नावातच जन्माची खूण आहे. पण त्या भेटीत अजून एक महत्वाची गोष्ट घडली होती ना, सत्यवतीला मिळालेला आशीर्वाद.
अगदी बरोबर. पराशर ऋषींनी दोन गोष्टी केल्या. एक तर कृष्ण द्वैपायनला पुढे शिकवण्याचं वचन दिलं आणि दुसरं सत्यवतीला आशीर्वाद दिला.
कसला आशीर्वाद?
योजनगंधा होण्याचा. म्हणजे तिचा तो मत्स्यगंध गेला आणि उलट तिच्या शरीरातून सुगंध दरवळू लागला, मैलोन मैल दूरपर्यंत, योजनभर.
अरे वा! आणि या सुगंधामुळे मग पुढे राजा शंतनू तिच्याकडे आकर्षित झाले. हस्तिनापूरच्या इतिहासाला इथेच वळण मिळालं म्हणायचं.
बरोबर. एका घटनेचे धागे किती दूरवर जातात बघ.
खरंय. तर मग हे कृष्ण द्वैपायन मोठे झाल्यावर काय झालं? त्यांना वेदव्यास हे नाव कसं मिळालं?
कृष्ण द्वैपायन यांनी मग वडिलांकडून, इतर गुरूंकडून शिक्षण घेतलं. प्रचंड विद्वान झाले ते. आणि त्यांनी आईला, सत्यवतीला वचन दिलं होतं की जेव्हा गरज लागेल तेव्हा मी मदतीला येईन. त्यांच्या असं लक्षात आलं की वेदांचं ज्ञान खूप मोठं आहे, अफाट आहे. एका व्यक्तीला ते सगळं आत्मसात करणं कठीण आहे.
हो, खरंय.
म्हणून त्यांनी काय केलं, वेदांचा सखोल अभ्यास केला आणि त्या ज्ञानाला सुलभ करण्यासाठी त्याचे चार भाग केले: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद.
अच्छा, वेदांचं विभाजन.
हो, आणि म्हणूनच वेदांचं विभाजन करणारे म्हणून त्यांना वेदव्यास हे नाव मिळालं, जे त्यांच्या मूळ नावापेक्षाही जास्त ओळखलं जातं.
म्हणजे हे फक्त ज्ञानाची मांडणी नव्हती, तर यामागे काहीतरी मोठा उद्देश होता.
नक्कीच. हे केवळ वर्गीकरण नव्हतं, तर ते ज्ञान जतन करण्यासाठी, पुढच्या पिढ्यांपर्यंत सोप्या पद्धतीने पोहोचावं यासाठी उचललेलं एक मोठं पाऊल होतं. क्रांतिकारीच म्हणायला हवं.
यामुळे अभ्यास करणं सोपं झालं असणार.
अगदी. प्रत्येक वेदावर लक्ष केंद्रित करता येऊ लागलं. परंपरा टिकवणं सोपं झालं.
म्हणजे ज्ञानाच्या प्रसारासाठी हे खूप महत्वाचं ठरलं. पण व्यासांचं कार्य फक्त एवढंच नव्हतं. त्यांचा हस्तिनापूरच्या राजघराण्याशी पण संबंध आला ना?
बरोबर. त्यांचं महत्त्व फक्त ज्ञानक्षेत्रापुरतं नव्हतं. जेव्हा हस्तिनापूरच्या सिंहासनावर वारसाचा प्रश्न आला, विचित्रवीर्याचा मृत्यू झाला आणि त्याला मुलं नव्हती, तेव्हा त्यांची आई राणी सत्यवती हिने त्यांना बोलावून घेतलं मदतीसाठी, नियोग पद्धतीनुसार.
हो. आणि मग?
मग व्यासांमुळेच अंबिका आणि अंबालिका यांना पुत्र झाले, धृतराष्ट्र आणि पांडू. आणि एका दासीला पण पुत्र झाला, तो म्हणजे ज्ञानी विदुर.
अरे बापरे, म्हणजे कुरुवंशाचे ते एक प्रकारे आधारस्तंभ ठरले.
हो, अगदी तसंच.
आणि मग येतं त्यांचं सगळ्यात मोठं कार्य, महाभारत. एवढं मोठं महाकाव्य कसं रचलं दिलं? म्हणजे गणेशाच्या मदतीची कथा सांगतात, ती खरी आहे का?
हो, ती कथा तर खूपच रंजक आहे. व्यासांच्या मनात महाभारताची कथा तर पूर्ण तयार होती, पण एवढं मोठं काव्य लिहून घेणार कोण?
बरोबर.
मग त्यांनी ब्रह्मदेवाचा सल्ला घेतला आणि गणेशाची आराधना केली. गणेशाने होकार दिला लेखणी व्हायला, पण एक अट घातली.
अट? कसली अट?
अट अशी होती की व्यासांनी कथा सांगताना मध्ये कुठेही थांबायचं नाही, अखंड सांगायची.
काय सांगता? न थांबता? हे कसं शक्य आहे? मग व्यास काय म्हणाले?
इथेच व्यासांची बुद्धिमत्ता दिसते. त्यांनी लगेच एक प्रतिअट घातली गणेशाला.
अच्छा, काय अट होती ती?
व्यास म्हणाले, तुम्ही प्रत्येक श्लोक नुसतं लिहून काढू नका, तर त्याचा अर्थ समजून घ्या आणि मगच लिहा.
वा, म्हणजे गणेशाला विचार करायला वेळ मिळाला आणि व्यासांना पुढचा श्लोक आठवायला किंवा रचायला. काय विलक्षण युक्ती आहे.
अगदी. आणि याच सहकार्यातून म्हणतात की केवळ महाभारतच नाही तर उपनिषद आणि 18 पुराणं यांचंही लिखाण झालं आणि गणेश ज्ञानाचा अधिपती म्हणून ओळखला जाऊ लागला.
खरंच अद्भुत. व्यासांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फार काही माहिती आहे का? म्हणजे त्यांचा विवाह, मुलं?
हो, थोडी माहिती मिळते. व्यासांनी नंतर जाबाली ऋषींची कन्या होती वाटिका, तिच्याशी विवाह केला आणि त्यांना शुका नावाचा पुत्र झाला.
शुकाचार्य.
हो, तेच. असं म्हणतात की शुकानेच हे महाभारताचं ज्ञान सामान्य लोकांपर्यंत पोचवलं. पितापुत्राने मिळून हे कार्य केलं.
तिचं मूळ नाव विपाशा. व्यास ऋषींनी तिथे तपश्चर्या केली असावी किंवा त्यांच्या कार्याचा प्रभाव इतका मोठा होता की नदीचं नावच त्यांच्याशी जोडलं गेलं.
तर या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये, वेदव्यास हे फक्त कोणी एक ऋषी नव्हते.
नाही, अजिबात नाही.
ते एक महान विद्वान होते, ज्ञानाचे संघटक होते, एका मोठ्या वंशाला दिशा देणारे ठरले आणि एका महाकाव्याचे रचनाकार. त्यांचं योगदान खरंच किती मोठं आणि बहुआयामी आहे.
अगदी बरोबर. एका व्यक्तीने संस्कृतीचे इतके महत्वाचे धागे एकत्र गुंफले, ज्ञान संरचित केलं, कथा सांगितल्या, नैतिकतेचे आदर्श उभे केले.
आणि गणेशासोबतच्या त्यांच्या लिखाणाची कथा म्हणजे निर्मिती आणि आकलन कसं एकत्र येऊ शकतं याचं उत्तम उदाहरण आहे.
नक्कीच. खरं तर या सगळ्या माहितीनंतर एक विचार मनात येतोच की एका व्यक्तीने, म्हणजे बघा, मानवी बुद्धिमत्तेने, व्यासांनी संस्कृतीचे हे मूलभूत ग्रंथ आणि कथा इतक्या मोठ्या प्रमाणावर कशा काय संरचित केल्या असतील, कशा जपल्या असतील?
कोणता? आणि याच विचाराला जोडून दुसरा प्रश्न येतो की या महान कामामध्ये मानवी बुद्धी आणि हे जे दैवी किंवा अलौकिक सहाय्य मानलं जातं, गणेश, यांच्या नात्याबद्दल ही कथा आपल्याला काय सांगते?
बरोबर. एका व्यक्तीच्या दूरदृष्टीचा आणि परिश्रमाचा संस्कृतीवर इतका खोल परिणाम कसा होऊ शकतो, हा विचार करायला लावणारा मुद्दा आहे.